नमस्कार प्रेक्षक हो, नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या तुम्हा सगळ्यांना आमच्या सगळ्यांकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू होतं, नवीन उत्साह सुरू होतं, आपण पुन्हा नवीन निश्चय करतो, ध्येय ठरवतो, तिथपर्यंत जायचंय हा आपला प्रयत्न असतो आणि त्यासाठी आपण नवीन उमेद पण बांधतो. हे सगळं करत असताना पुन्हा आपण म्हणतो की हे सगळं साध्य होण्यासाठी माझे ग्रह मला कितपत अनुकूल आहेत याचं बघायची उत्सुकता पण आपल्याला असते. या आधीच्या एपिसोडमध्ये आपण मेष आणि वृषभ या दोन राशींविषयी चर्चा केलेलीच आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण मिथुन रास, त्याची राशी वैशिष्ट्य कोणती आहेत, स्वभाव वैशिष्ट्य कोणती असतात, शिक्षण करिअरच्या संधी काय सांगता आहेत, किंबहुना दैनंदिन जीवनात वागत असताना त्यांनी कशा प्रकारे दक्षता घ्यायची आहे, दोन हजार पंचवीस साल त्यांना कसं जाणार आहे, कोणतं रत्न त्यांना उपयोगाचं आहे, कोणतं वस्त्र त्यांनी परिधान करावं, कोणता अंक त्यांच्यासाठी लाभदायक आहे, या सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आमचा हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. आतापर्यंत तुम्ही आम्हाला खूप प्रेम करत आहात, खूप सारे एपिसोड्स आमचे बघत आहात, पण लाईक करताना, शेअर करताना, सबस्क्राईब करताना थोडासा आळस करत आहात, तर कृपया आळस करू नका. आमचं चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम त्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करून व्यक्त करा. आता आपण काळे गुरुजींशी चर्चा करूया की मिथुन रास आपल्याला काय सांगते. नमस्कार गुरुजी.
नमस्कार,
राशीचक्रातील तिसरी रास मिथुन रास आणि ह्या मिथुन राशीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण ह्या तिसऱ्या एपिसोडमध्ये एकत्र जमलेलो आहोत. या तिसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं परत मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
ही जी रास आहे मिथुन रास, त्या राशीचं चिन्ह कोणतं आहे आणि त्यानुसार तुम्ही काय वर्णन कराल?
मिथुन राशीचं चिन्ह साधारण क्रांतिवृत्तामध्ये साठ ते नव्वद अंशावर असणारी उदित असणारी ही राशी.
हम्म.
याच्यामध्ये चिन्ह जे दिलंय ते साधारणतः भारतीय पारंपरिक शास्त्राने जे म्हटलंय ते साधारण पती पत्नीची जोडी असा पण उल्लेख आहे.
हम्म. हा. हम्म.
काही ठिकाणी त्याचा उल्लेख साधारणतः तरुण तरुणी असा पण उल्लेख आलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि जे पाश्चिमात्य शास्त्र आहे त्यांचं असं म्हणणं आहे की युग्म आहे, जुळ आहे, असे वेगवेगळी मतं ह्याच्याबद्दल आहेत.
हम्म. हा. म्हणजे युग्म असेल किंबहुना पतीपत्नी असतील किंबहुना पाश्चात्य शास्त्रानुसार जुळं असेल, पण या सगळ्यामध्ये एक स्त्री आणि एक पुरुष हे दोन्ही आलेलंच आहे. मग आता जसं आपण वृषभ राशीचं म्हणतो की बैल कष्टाळ करणारा किंवा मेंढा धडाडीचा निर्णय घेणारा मेषेसाठी म्हणतो, तसं या मिथुन राशीच्या युग्म ह्या चिन्हाचं वैशिष्ट्य आणि वर्णन स्वभाव काय सांगता येतो?
वर्णन ह्याच्यामध्ये साधारण ही द्विस्वभाव राशी आहे.
बर.
या राशीचा विचार केला तर लक्षात येईल की साधारणतः एखादी द्विस्वभाव हा जरी शब्द असला तरी त्या व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दोन तीन गुण एका वेळी आपल्याला दिसतील.
वा.
हे जे आहे त्याच्यामध्ये समजा एखादं उदाहरण आपण बघूया याच्यामध्ये की एक स्त्री आहे, शिक्षिका आहे, तर ती उत्तम पद्धतीनं जे काही कला कौशल्य किंवा गॅदरिंगचं काम आहे ते पण ते विद्यार्थ्यांच्याकडे करून घेईल आणि त्याच वेळी दुसरीकडं वर्गातलं पेपर तपासणी किंवा जे काही तिचं ऍडमिनिस्ट्रेशनचं काम आहे ते पण व्यवस्थित करेल. अशा दोन्ही पद्धतीचे गुण आपल्याला त्या व्यक्तीमध्ये दिसून येतील. किंवा एखादी गृहिणी आहे, स्वयंपाक उत्तम करेल, मुलालाही व्यवस्थित सांभाळेल, किंबहुना वर्क फ्रॉम होम सारखं काही तिचं काम असेल तर ते पण करेल. असे एका वेळी दोन तीन गुण असणारी व्यक्ती, त्याला आपण द्विस्वभाव राशी असं म्हणू शकतो.
म्हणजे एकावेळी सगळी कामं ती करते असा याचा अर्थ घ्यायचा ना? म्हणजे फक्त स्वयंपाक एकच स्वयंपाक केलाय, मग आता बाळच सांभाळलंय, मग आता ऑनलाईन कामाला बसली, अशा ऐवजी स्वयंपाक एकीकडे चालू आहे, बाळाकडे लक्ष पण ठेवलं जातंय, ऑनलाईन कामात ती तितकीच दक्ष आहे आणि ही सगळी कामं जेव्हा ती शंभर टक्के क्षमतेने करते, अशा अर्थाने बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे द्विस्वभावी मिथुन रास असं म्हणता येईल ना?
पूर्ण क्षमतेनं चालू. किंबहुना अशी पण माणसं आपण काही बघतो किंवा ऐकायला येतं आपल्याला की एक व्यक्ती दोन्ही हाताने दोन वेगवेगळी वाक्य लिहिते,
बर, ती मिथुन राशीची असेल.
ती मिथुन राशीची बहुतांश वेळा असतात.
गुरुजी, कोणत्याही राशीचा स्वभाव हा त्या राशीचा राशीस्वामी कोणता आहे त्यावर अवलंबून असतो. मग तसा मिथुन राशीचा राशीस्वामी कोणता आहे?
मिथुन राशीचा राशी स्वामी आहे बुध ग्रह.
गुरुजी, मागील एपिसोडमध्ये तुम्ही सांगितलेलं होतं की बुध हा बुद्धीचा कारक आहे, किंबहुना बुध हा युवराज आहे ग्रहांच्या मध्ये. मग असं असताना ह्या बुधाची सगळी वैशिष्ट्य ही मिथुन राशीच्या स्वभाव वैशिष्ट्यांमध्ये कशी प्रतिबिंबित होतात?
रा प्रत्येक राशी स्वामीची जी वैशिष्ट्य आहेत त्या राशीमध्ये आपल्याला दिसून आलं. त्याच्यामध्ये बुधाचा जर विचार केला तर मुळात बुध म्हणजे युवराज म्हटलं गेलं. युवराज म्हणजे एक आल्लडपणा आला, त्याचं बालपण आलं, लहानपण आलं किंवा तेवढाच त्याचा आयुष्याराम पण आला. हे सगळे गुण आपल्याला मिथुन राशीमध्ये त्याच्या स्वभावामध्ये ह्या व्यक्तींचे आपल्याला दिसतील.
मग ते कशा प्रकारे दिसतात? स्वभाव वर्णन करायचं असेल तर ते कशा प्रकारे करता येईल?
खेळकर आहे, बोलणार आहे, हसणार आहे, जोक करणार आहे, विनोदी आहे, छोट्या छोट्या गोष्टींमधनं <clears throat> विनोद निर्माण करेल, ही त्याची मूळ भावना आहे किंवा तो स्वभाव आहे त्याचा.
उत्साही, सतत उत्साही, लहान मुलांसारखं.
अर्थात विनोदी म्हणजे तो भाग तिथं आलाच, उत्साह असतो, सळसळता उत्साह म्हणता येईल आपल्याला त्याला.
बुध युवराज, बुधाची रास मिथुन, मग आता मिथुनाला पण आपण चिरतरुण रास म्हणायचं का?
चिरतरुण रास आहे युवराज असल्यामुळे.
ही चिरतरुण रास आहे, त्याच्यामुळे ही युवकांना शोभूनच दिसेल. पण समजा मिथुनेची व्यक्ती पन्नासीच्या आसपास आहे, मग अशा पन्नासीच्या आसपास व्यक्तींना हा जो मिथुनेचा स्वभाव आहे, हस हसरा आहे, खेळकर आहे, उत्साही आहे, विनोदबुद्धी त्यांच्याकडे आहे, ही त्यांना कुठे कुठे लाभदायक ठरते किंबहुना कुठे कुठे त्रासदायक ठरते?
प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक राशीचा जो स्वभाव आहे तो त्याला वयाप्रमाणे प्रत्येकाला वापरता येतो. अगदी लहान मुलगा आहे तर त्याचे हसत खेळत राहणं, त्याचं बोलणं, घरातले विनोद करणं किंवा नर्म विनोद म्हणतो आपण ज्याला, त्या पद्धतीचे विनोद करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या चालू राहतील. साधारण प्रौढ व्यक्ती आहे, एखादी ती ऑफिसमध्ये काम करते, खूप मोठा गंभीर काही प्रसंग आहे, अशा प्रसंगात तो गांभीर्य घालवायसाठी त्या मिथुन राशीच्या व्यक्तीचा नक्की तिथे उपयोग होतो. एखादा छोटासा काही विनोद करून ते गांभीर्य ती कमी करेल किंवा कमी करायचा प्रयत्न करेल तशा पद्धतीने.
म्हणून कामाच्या ठिकाणी मिथुन राशीच्या व्यक्ती उपयोगाला पडतात.
मिथुन राशीची एखादी व्यक्ती ऑफिसमध्ये असणंच गरजेचं असतं.
म्हणजे वातावरण निर्मिती होते
जास्त टेन्सचं स्ट्रेसचं वातावरण तिथं राहत नाही. एखादा हलका फुलका जोक करून वातावरण नॉर्मल करायचं काम करतात मिथुन राशी लोक.
आणि त्याच वेळेस ते बहुआयामी असतात. त्यामुळे जिथं ते काम करतात, ऑफिस असेल, कॉलेज असेल, किंबहुना त्यांचं स्वतःचं काही बिझनेस असेल, तर ते सगळ्या गोष्टी ते यशस्वीपणे पुढे नेण्यासाठी, योग्य वातावरण निर्मिती करण्यासाठी मिथुन रास अत्यंत चांगली.
हो,
बुध राशीच्या अंमलाखालील असलेली जी मिथुन रास आहे, हसती खेळती आहे, चिरतरुण आहे, नर्मविनोदी करणारी आहे. मग आता अशी जी व्यक्ती आहे ती सुद्धा भरपूर यशस्वी झाली आहे, असे एखाद्या मिथुन राशीच्या व्यक्तीचं नाव सांगा.
मिथुन राशीचा जर विचार आपण केला, मिथुन राशीमध्ये जो हास्य विनोद करणं किंवा मिथुन राशीच्या व्यक्तींमध्ये जो एक बालिशपणा जो दडलेला असतो तो, हे सगळं बघता साधारण परेश रावल हे जे चरित्र अभिनेते आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला दोन्ही गुण दिसतील, हास्य विनोद करणे आणि तेवढंच चरित्र अभिनेत्याची भूमिका करणं, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला यांच्यामध्ये दिसून येतील. काही अभिनेते विशेष करून विलनच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध असतात, काही हिरो म्हणून प्रसिद्ध असतात, पण परेश रावल यांचं नाव आपल्याला मिथुन राशी असल्यामुळं साधारण चरित्र अभिनेता आणि विनोदी अभिनेता असं दोन्ही पद्धतीने विचार करता येईल.
ही जी मिथुन रास आहे, ह्या मिथुन राशीचा स्वामी ग्रह जो आहे तो बुध आहे. तसं या मिथुन राशीची नक्षत्र कोणती आहेत?
मिथुन राशीच्या अंतर्गत साधारणतः मृग नक्षत्र येतं. मृग नक्षत्राचे दोन चरण आहेत, आर्द्रा नक्षत्राचे चार चरण आहेत आणि पुनर्वसूचे तीन चरण आहेत, असं साधारण नऊ चरण त्याच्यामध्ये येतात.
म्हणजे सगळी पावसाची नक्षत्र मिथुन राशीमध्ये येत आहेत.
हो, पावसाची नक्षत्र आहेत ती, पण ते त्याचा अर्थ इथं वेगळा आहे. म्हणजे
आता ही जी मिथुन रास आहे, ही रास आपण बुधाची रास म्हणतो, बुद्धीच्या कारकतेची रास म्हणतो, तरुण रास असं म्हणतो. मग यांच्या शिक्षणाविषयी काय सांगता येईल?
मिथुन राशी बुधाची राशी आहे आणि बुधाच्या राशीचा संबंध कोणतं शिक्षण घेतात किंवा कोणतं शिक्षण त्यांनी घ्यावं असा जर विचार केला तर पहिलं आपल्या लक्षात येईल की बुध हा साधारण अकाउंटचा कारक ग्रह आहे, त्यामुळे कॉमर्स फॅकल्टी, गणिताशी संबंधित विषय ह्या विषयातलं शिक्षण त्यांना मानवतं किंवा किंबहुना आवडतं. गणित विषयात त्यांच्या त्यांच्यामध्ये ती आवड असते, म्हणून कॉमर्सचं शिक्षण घ्यावं. किंवा जिथं बँकिंगचा संबंध येतो, जिथं आर्थिक गोष्टींचा संबंध आहे त्या पद्धतीचं शिक्षण त्यांनी घेतलं. एम बी ए सारखा विषय आहे, विशेषतः एम बी ए मध्ये मार्केटिंग हा भाग येतो, त्याचं ते आहे. किंवा बुध हा ऍडमिनिस्ट्रेशनचा कारक आहे, नियोजनाचा कारक आहे. किंबहुना बुधाची व्यक्ती, मिथुन राशीची व्यक्ती इव्हेंट मॅनेजमेंट, कारण बुध म्हणजे मॅनेजमेंट, बुध म्हणजे बोलणं, बुध म्हणजे मॅनेजमेंट, आणि मिथुन राशीचा जो उपजत गुण आहे विनोद करणं वगैरे, तर ह्याला इव्हेंट मॅनेजमेंटसाठी ही व्यक्ती अतिशय उत्तम असते, म्हणून त्यांनी त्या पद्धतीचं शिक्षण घेतलेलं योग्य राहील.
म्हणजे समाजाभिमुख जे काही शिक्षण आहे, जे समाजात जाऊन त्यांना काम करायचे, त्याच्याशी संबंधित शिक्षण त्यांनी घ्यावं की जे त्यांना उपयोगी पडेल भविष्यामध्ये.
मग आता हे झालं शिक्षणाच्या बाबतीमध्ये, मग यालाच अनुसरून त्यांनी करिअरच्या कोणती क्षेत्र निवडावीत?
मिथुन राशीसाठी मिथुन राशीचा जर विचार आपण केला <clears throat> तर लक्षात येईल की मिथुन राशीमध्ये कम्युनिकेशन हा सगळ्यात महत्वाचा भाग सांगितलेला आहे. म्हणजे बोलणं असेल, गायन असेल, छोट्या नकला असतील किंवा कलाकार असेल छोटे मोठे, ह्या पद्धतीचं शिक्षण त्यांना, अभिनयाशी संबंधित शिक्षण पण त्यांना घेता येतं किंवा घेऊ शकतात. किंवा जिथं पत्रकारिता म्हणतो आपण तर त्याचाही संबंध करिअरच्या दृष्टीने त्यांना विचार करता येतो. बोलण्याचा संबंध जिथं आहे, पत्रकारितेचा संबंध आहे, लिहिण्याचा संबंध आहे, म्हणून ते मिथुन राशीचे लोक याच्यामध्ये चालतात.
म्हणजे जिथं बोलण्याचं काम आहे तिथं मिथुन राशीचे लोक चालू शकतात असं तुम्ही म्हणताय. मग शिक्षकी पेशा मिथुन राशीसाठी कसा असेल? कारण शिक्षक तर सारखा बोलतच असतो.
हो, शिक्षकी पेशासाठी पण मिथुन रास चांगली आहे.
रिसेप्शनिस्ट म्हणून कशी आहे?
रिसेप्शनिस्ट म्हणून पण उत्तम आहे, शिक्षक म्हणून पण चांगली आहे, प्राध्यापक म्हणून पण चांगली आहे. फक्त प्राध्यापकांमध्ये किंवा शिक्षकांमध्ये फरक पडेल. सिंहाचा प्राध्यापक थोडा विद्यार्थ्यांमध्ये अप्रिय असेल, मारझोड करणारी व्यक्ती असेल ती, पण मिथुनीचा माणूस तेच उदाहरण हसत खेळत सांगू शकेल. हा फरक तिथं आपल्याला जाणवून.
म्हणजे विद्यार्थ्यांना समजून घेणारा, त्यांचे ताणतणाव कमी करणारा, हसत खेळत शिकवणारा असा मिथुनीचा शिक्षक असल्यामुळे तो विद्यार्थीप्रिय असेल.
विद्यार्थी प्रिय रास मिथुन असेल, म्हणजे जर एखादा शिक्षक किंवा प्राध्यापक मिथुन राशीचा असेल तर निश्चित तो विद्यार्थ्यांच्या मध्ये प्रिय व्यक्ती असेल, कारण ते स्वभावाचा तो भाग आहे. हसत खेळत बोलणं आहे, विनोद करणं आहे, हे विद्यार्थ्यांना आवडणारे गुण त्या शिक्षकामध्ये ऑटोमॅटिक असतात आणि तेवढंच गांभीर्य पण असतं.
मिथुन राशीचे शिक्षक जे असतात ते बुधाचा कारक हे मिथुन रास आहे, त्याच्यामुळे बुद्धिमंत असणारच आहेत, व्यासंगी असणार आहेत आणि त्याच वेळेस तरुण असल्यामुळे हसत खेळत शिकवणार आहेत, विद्यार्थ्यांच्यामध्ये मिसळणार आहेत. त्यामुळे निश्चितपणे शिक्षकी पेशामध्ये मिथुन राशीचे लोक असतील तर ते यशस्वी आणि विद्यार्थी पण आनंदी शिक्षणामध्ये घेऊ शकतात.
हो,
मग आता हे जे त्यांच्या करिअरच्या बाबतीमध्ये झालं आपलं, पण मिथुन राशीच्या व्यक्तींच्या आरोग्याबाबत काय सांगता येईल?
मिथुन राशीचा विचार केला <clears throat> तर मेडिकल astrology प्रमाणे मिथुन रास ही साधारणतः आपल्या फुफ्फुसावर पडणारी रास आहे. म्हणजे प्रत्येक माणसाचं फुफ्फु फुफ्फुस आणि त्याची श्वसन संस्था किंवा रेस्पिरेटरी सिस्टीम ज्याला म्हटलं जातं, त्या संस्थेचा विचार साधारणतः मिथुन राशीवरून केला जातो. मग त्या संदर्भातले आजार होण्याची शक्यता या लोकांना जास्त असते.
म्हणजे श्वसनाचे आजार त्यांना होऊ शकतात आणि त्यांनी त्याची काळजी घेणं गरजेचं.
त्याची काळजी घेणं निश्चित गरजेचं आहे. अशा लोकांनी विशेषतः त्या सिस्टीमवर काम करणं, म्हणजे जसं की तुम्ही काय योगासन आहे, प्राणायाम आहे, त्या गोष्टी जर कंटिन्यू केल्या तर त्या गोष्टी कमी होण्याची शक्यता जास्त राहते.
गुरुजी, मिथुन राशी हसती खेळती रास आहे, सतत तरुण असणारी आहे, नर्मविनोद करणारी आहे, उत्साही आहे. मग अशा वेळेस ह्या मिथुन राशीच्या व्यक्तींना त्यांचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा किंवा कोणत्या स्वभाव वैशिष्ट्यांचा असावा?
की जो त्यांना त्यांच्या कार्यशैलीसाठी पूरक ठरेल?
आता साधारण मिथुन राशीची व्यक्ती म्हणजे समजा आपण एक पुरुष आणि त्याला पत्नी कशी असावी असा विचार केला तर मिथुन राशीला ऍडजस्टमेंट करून घेणारी म्हणजे कोणत्या राशी आल्या तर राशींचा विचार कर करण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या स्वभावाचा विचार आपल्याला इथं प्रामुख्याने करता येईल की ज्या स्त्रीच्या किंवा त्या मुलीच्या पत्रिकेमध्ये आपल्याला बुध ग्रह कसा आहे हे जर बघितलं तर आपल्याला बरेचसे प्रश्न सुटतील आणि लक्षात येईल की साधारण मिथुन राशीला मॅच होणारी व्यक्ती आहे. मिथुन बुधाचा जो गुण आहे बोलणं, कम्युनिकेशन करणं, संवाद साधणं, मॅनेजमेंट करणं, नियोजन करणं, सल्ला देणं, सल्ला घेणं किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये काम करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बुधाच्या आहेत आणि त्या स्वभावाचं ते नेचर असणार किंबहुना घरकाम सुद्धा व्यवस्थित करणारी, ज्याच्या पत्रिकेत बुध उच्चीच आहे ते उत्तम घरातलं जे मॅनेजमेंट आहे ते करणारी, अशा पद्धतीची स्त्री त्याला पत्नी म्हणून योग्य ठरू शकते किंवा पत्नी असेल तर पती योग्य ठरू शकतो.
अच्छा, म्हणजे जोडीदार निवडत असताना त्या पत्रिकेतील मुलाच्या किंवा मुलीच्या जोडीदाराच्या पत्रिकेतील बुधाचं स्थान लक्षामध्ये घेऊन जोडीदार निवडावा की जेणेकरून तो त्यांना पूरक ठरू शकेल. आता आपण पाहिलं की मिथुन राशीचं चिन्ह युग्म आहे, एक स्त्री आणि एक पुरुष आहे. मग मिथुन राशीची स्त्री याचं काही वेगळं विशेष वैशिष्ट्य काय आहे, त्यांचा स्वभाव कसं वर्णन करता येईल?
मिथुन राशीच्या स्त्रीचा विचार जर आपण केला तर मुळात मिथुन राशी हसणारी रास आहे, विनोद करणारी रास आहे, बाल बाल्यावस्थेतली रास आहे, त्यामुळे ते जे गुणधर्म आहेत ते आपल्याला त्या स्त्रीमध्ये दिसून येतील. आणि बोलणं हा तर मिथुन राशीचा स्थायी भाव आहे, त्यामुळे आपल्याला तो स्थायी भाव विशेषतः स्त्रीमध्ये किंवा त्या गृहिणीमध्ये दिसून येईल आणि त्या बोलण्यामुळे तिच्यामध्ये एक उत्साह असेल किंवा तिचा हॅपीनेस किंवा आनंदी राहण्याची वृत्ती असेल, पण बोलणं मात्र अगदी कंटिन्यू आणि सातत्यानं राहील. घरात जे कोणी व्यक्ती असतील त्यांना असं वाटेल की आपण टीव्ही एफ एम काही लावलाय का, कारण हे सातत्यानं सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोलायचंच काम करत असणार ती व्यक्ती, हा तिचा स्वभाव आपल्याला स्त्रीचा दिसून येईल.
त्याच्यामुळे घराला घरपण येण्यासाठी, घराला जाग असण्यासाठी मिथुनाची स्त्री उत्तम.
घराला घरपण येण्यासाठी, जाग आणण्यासाठी, मार्केटमध्ये जाण्यासाठी, मार्केटमध्ये गेल्यावर बार्गेनिंग करण्यासाठी ह्या स्त्री अतिशय चांगल्या.
मग आता मिथुन राशीच्या पुरुषांच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल, त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य याचं काय वर्णन करता येईल?
मिथुन राशीच्या पुरुषांच्या बाबतीत आपल्याला मुळातच पुरुष राशी आहे, त्यामुळे पुरुषी गुण जे आहेत ते मिथुन राशीच्या व्यक्तीकडे असतातच. त्याच्याही पुढे जाऊन जर स्वभाव बुध स्वामी असल्यामुळे त्याचा विचार केला तर बुध हा स्वभाव हा चिकित्सक आहे किंवा द्विस्वभाव आपण सांगितलेला मागाशी, दोन स्वभाव तर जाणवतीलच <clears throat> पण तो लहान मूल जे सांगितलं आपण, तो लहान मुलातला जो बाल्य स्वभाव आहे तो प्रत्येक वेळी आपल्याला थोडासा दिसून येईल. तो त्यांनी अनुभवाने खरं तर कमी कमी करत जाणं गरजेचं असतं वयाप्रमाणे, पण तो स्वभाव आपल्याला दिसून येईल. दुसरा चिकित्सा करणं, कन्फ्युज असणं, ठाम नसणं हे भाग आपल्याला विशेषतः जास्त दिसून येतील त्याच्यामध्ये.
मग स्त्रियांइतकेच मिथुन राशीचे पुरुष पण बडबड करतात का?
हो, स्त्रिया स्त्रियांच्या इतकेच मिथुन राशीचे पुरुष बडबड करणारे असतात. बोल कोणीही जोडीदार दोघांपैकी एक असेल तर त्या घरात एफ एम लावला असं समजायचं.
सध्या सगळ्यांना आमच्या राशीचा शुभांक कोणता हे ऐकण्यामध्ये बघण्यामध्ये इंटरेस्ट असतो. मग मिथुन राशीचा शुभांक कोणता आहे?
तर शुभांक जो राशी स्वामी ग्रह आहे बुध, आणि त्याच्याप्रमाणे बुधाचे जे अंक येणार आहेत त्या अंकांचा इथे विचार केला गेलेला आहे. मग त्याच्यामध्ये पाच तारीख आहे किंवा पाच अंक आहे, त्यानंतर चौदा आहे, तेवीस आहे, या तारखांचा विचार आपण याच्यामध्ये साकल्याने करतो की मिथुन राशीच्या व्यक्तींनी ह्या बुध ग्रहाशी संबंधित अंकाचा वापर आपल्या मोबाईल नंबरमध्ये, आपल्या बँक अकाउंट नंबरशी, आपल्या गाडी नंबरशी जास्तीत जास्त केला तर त्याचा त्यांना फायदा होतो.
छान. मग आता मिथुन राशीच्या व्यक्तींनी कोणता रंग परिधान करावा? अनेक रंग आहेत, त्यापैकी कोणता रंग त्यांना जास्त लाभदायक ठरेल?
बघा, <clears throat> लक्षात येईल आपल्याला, मिथुन राशीचा मूळ स्थायी भाव आहे तो बोलणं आहे. आणि आपण व्यवहारात पण म्हणतो काय बोलका पोपट आहे, अर्थात त्यांचा रंग पोपटी, हिरवा रंग.
अच्छा, म्हणजे हिरवा रंग त्यांनी वापरावा. म्हणजे कुठे चांगल्या कामाला जायचं असेल तर हिरवा रंग परिधान करून जावं, किंबहुना त्या हिरव्या रंगाच्या शेड त्यांनी वापरावी.
किमान रुमाल तरी हिरव्या रंगाचा वापरावा. महिला असतील तर पर्स ठेवा हिरव्या रंगाची.
मग आता मिथुन राशीच्या व्यक्तींनी त्यांच्या करिअरमध्ये, शिक्षणामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, व्यवसायात यश मिळवण्यासाठी कोणतं रत्न वापरावं की अजून यशप्राप्ती होऊ शकेल? कारण हल्ली रत्न पण लोक वापरतात.
स्पेशली मिथुन राशीच्या खरं तर पत्रिका बघून रत्न ठरवणं गरजेचं आहे, तरी पण स्पेसिफिक आपण मिथुन राशीच्या व्यक्तींनी साधारणतः पाचू हे जे रत्न आहे ते वापरलं जातं.
म्हणजे पुन्हा हिरवा रंग.
पुन्हा हिरवाच रंग आला, किंवा त्याला ओनेक्स नावाचं उपरत्न आहे ते पण वापरलं जातं. त्याची उपरत्न आणखीन काय आहे ती पण वापरली जातात, पण त्याला पाचू हे रत्न आपल्याला सांगता येईल.
मिथुन राशीची उपास्य देवता कोणती आहे?
मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे आणि बुध ग्रहाची मुख्य देवता सांगितलेली भगवान विष्णू. अर्थात विष्णू सहस्त्रनाम आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, किंवा महाराष्ट्रामध्ये जे सर्वांना आवडणारे परिचित देव म्हणजे विठ्ठल, हे सुद्धा विष्णूचं स्वरूप आहे. हे देवांचं जे काही उपासना आहे ती त्या व्यक्ती करू शकतात. त्याच्यामध्ये त्यांना काही जप वगैरे करायचं असेल तर ओम भू बुधायन मा हा जप पण त्या राशीच्या लोकांना करता येईल.
हे झालं दैनंदिन जीवनामध्ये यश मिळण्यासाठी. पण मगाशी आपण बोलत असताना म्हटलं की मिथुन राशीच्या लोकांना फुफ्फुसांचे आजार होऊ शकतात, सर्दी त्रास असू शकतो. मग त्यावर मगाशी आपण योगासनं, प्राणायाम करावा हे तर सांगितलंच आहे. पण याही व्यतिरिक्त आध्यात्मिक असे कोणते उपाय आहेत का?
मगाशी आपण बोललो की योगासनं करा, प्राणायाम करा किंवा श्वसन संस्थेशी संबंधित जे काही व्यायाम आहेत ते करणं गरजेचंच आहे. पण एक स्तोत्र आहे याच्यामध्ये, जर त्यांना विशेष कोणाला असा त्रास असेल तर त्यांनी समर्थ रामदास स्वामी कृत कफनाशक स्तोत्र नावाचं एक स्तोत्र आहे आणि ते जर त्यांनी केलं तर निश्चित तो कफाचा विकार त्यांना कमी झालेला दिसेल.
मग आता महत्वाचा प्रश्न गुरुजी, हे सुरू झालेलं दोन हजार पंचवीस साल मिथुन राशीच्या लोकांसाठी कसं असेल?
दोन हजार पंचवीस साल मिथुन राशी व्यक्तीसाठी अतिशय चांगलं जाणार आहे. त्याचं कारण आहे मिथुन राशीमध्ये गुरुदेव येत आहेत आणि त्या दृष्टीने ज्यांची नोकरीचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत किंवा काही शिक्षणाच्या संदर्भातले प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न बऱ्यापैकी मार्गी होणार आहेत आता. त्यामुळं तशा अर्थानं उत्तम जाणार आहे हे वर्ष दोन हजार पंचवीस.
मिथुन राशीच्या व्यक्ती बडबडे आहेत, उत्साही आहेत, कार्यमग्न असतात. त्यांचं अस्तित्व आपल्याला नेहमी जाणवतं की आपल्या आसपासमध्ये आहे. हे सगळं चांगलं आहे की चिरड तरुण रास आहे, मिथुन रास आहे. पण मग तरी सुद्धा दैनंदिन जीवनात वागत असताना, वावरत असताना दक्षता म्हणून तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
मिथुन राशींच्या व्यक्तींच्या बाबतीत आपण स्वभाव त्यांचा सगळा समजून घेतला किंवा बघितला, वय कमी, बोलणं जास्त, वयापेक्षा वरचा विचार मांडणं असा त्यांचा साधारण एकंदरीत स्वभाव असतो. तो कुठंतरी त्याच्यावर आळा ठेवणं किंवा कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे, हे त्यात महत्वाचं आहे. किंवा अतिशय आनंदी, उत्साही, नवीन मूडमध्ये असणारी ही रास आहे. फक्त ह्याचा तो जो गुण आहे तो कोणत्या ठिकाणी वापरायचा आणि कोणत्या ठिकाणी वापरायचा नाही ह्याचा विचार करून निर्णय घेणं किंवा पुढे जाणं गरजेचं आहे.
गुरुजी, आत्ताच आपण मिथुन रास, त्याचं व्यक्तिमत्व, त्या चिन्हाचा काय अर्थ इंडिकेट होतो, ती कशी हसती खेळती आनंदी रास आहे, त्यांनी कोणती रत्न वापरावीत, कोणत्या देवतेची पूजन करावं, कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत, त्यांचं यशस्थान किंवा त्यांची करिअरची क्षेत्र कोणती, या सगळ्या संदर्भात चर्चा केली आणि तुम्ही आम्हाला खूप सुंदर माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण काळे गुरुजींकडनं मिथुन रास, त्याचं असणारं चिन्ह, त्याचा असणारा राशी स्वामी बुध आणि त्याच्यामुळे राशीवर पडणारा प्रभाव, त्या राशीची वैशिष्ट्ये, स्त्री पुरुषांची स्वभाव वैशिष्ट्ये, कोणतं रत्न वापरावं, कोणता रंग परिधान करावा, त्यांनी कोणती दक्षता घ्यावी आणि दोन हजार पंचवीस साल कसं जाईल या सगळ्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती ऐकलेली आहे. आत्ताचं हे आमचं चॅनेल आहे, त्याच्या आधी मेष आणि वृषभेचे पण एपिसोड अपलोड झालेले आहेत. पुढचा एपिसोड कर्क राशी संदर्भात करून आम्ही लवकरच तुमच्यासमोर येतो आहोत. पुन्हा एकदा जाता जाता विनंती आहे की आठवणीने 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 आमचं हे चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.